जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्यामार्फत रोबोटिक बोटींचे प्रशिक्षण व बोट वाटप करण्यात आले. जिल्हा नियोजन समिती पालघर अंतर्गत आपत्ती व्यवस्थापनाचे बळकटीकरण करण्यासाठी 1 कोटी 66 लाख निधी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागास उपलब्ध करून देण्यात आला. त्याअंतर्गत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पालघर यांच्यामार्फत जिल्ह्यातील केळवे, सातपाटी, वाणगाव, डहाणू, घोलवड, तारापूर या सहा सागरी पोलीस स्टेशन आणि तीन नगरपालिका, यामध्ये पालघर नगर परिषद, डहाणू नगर परिषद, जव्हार नगर परिषद, तर एक नगरपंचायत, यामध्ये वाडा नगरपंचायत असे 10 ठिकाणी रोबोटिक बोटींचे वाटप जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पालघर यांच्यामार्फत करण्यात आले. खरं म्हणजे केळवे समुद्रकिनारी भरतीच्या वेळी दुपारी 2 वाजता प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विवेकानंद कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक केळवा विजया गोस्वामी, पालघर नगर परिषदेचे अग्निशमन अधिकारी आदिवाल आणि सर्व सागरी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तसेच पालघर, डहाणू, जव्हार या नगर परिषदेचे व वाडा नगर पंचायतीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. खरं म्हणजे ही बोट पाण्यात बुडत असलेल्या व्यक्तीला वाचवण्यासाठी एक वरदान आहे, कारण एक माणूस वाचवण्यासाठी आपण दुसरा माणूस पाण्यात उतरवतो, पण आता या दुसऱ्या माणसाऐवजी ही रोबोटिक बोट पाण्यात जाऊन बुडणाऱ्या व्यक्तीचा जीव वाचवणार आहे. या बोटीची 200 किलोग्रॅमपर्यंत वजन उचलण्याची क्षमता आहे.